पीएम कुसुम सी योजनेअंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो आज आपण दहा मेगावॉटचा ऊर्जा सौर प्रकल्प यलमार मांगेवाडी येथील माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते ऑनलाईनद्वारा आज लोकार्पण सोहळा इथं संपन्न झालेला आहे. माननीय मुख्य प्रधानमंत्री साहेब नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते हा सोहळा इथं संपन्न झालेला आहे. यलमार मांगेवाडीमध्ये जवळपास दहा मेगावॉटचा हा प्रकल्प असून यापासून दिवसा वीज निर्मिती केली जाईल आणि ही दिवसा वीज निर्मिती केलेली या परिसरातील सर्व जे शेतकरी आहेत त्यांना हा दिवसा निर्माण केलेली एनर्जी वापरता येणार आहे. आणि त्यामुळं जे आपलं स्वप्न होतं की सर्व शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळावा ते सत्यात उतरत आहे आणि आजपासून दहा मेगावॉट प्रकल्प हा याचा लोकार्पण सोहळा इथं संपन्न झालेला आहे.
किती लोकांना फायदा होतो?
ह्या प्रकल्पात जवळपास दोन हजार लोक जे कृषी आहेत या सर्व कृषी ग्राहकांना याचा फायदा होणार आहे.
घरगुती काय
कसं आहे, आपण असं बायफर्गेट करू शकत नाही, ही घरगुती आहे किंवा हा, हे आपण त्या ग्रीडला एनर्जी सोडत असतो आणि त्या ग्रीडमध्ये जे जे काय ग्राहक असतील ते ते सर्व वापर करत असतात.
अजून काय प्लॅन उभा करण्याचे प्लॅन आहेत?
जवळपास सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जवळपास बारा प्रकल्प ऐंशी मेगावॉट ची निर्मिती चालू आहे. बाकीच्या ठिकाणी सुद्धा प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर आहे.
सांगोला किती आहे?
सांगोल्यामध्ये चार प्रकल्प झालेले आहेत. चोपडी आहे, उदनवाडी आहे, कटफळ आहे, यलमार मांगेवाडी आहे, असे चार प्रकल्प सांगोला तालुक्यामध्ये.
उदनवाडी, कटफळ
शेतकऱ्याचा रिस्पॉन्स कसा वाटतो?
शेतकऱ्यांना उलट चांगली बातमी आहे की त्यांना रात्री शेतात जायला भाग पडणार नाही आहे. दिवसा त्यांचं काम, शेतीचं काम ते दिवसा करू शकणार आहेत. त्यामुळे उलट शेतकऱ्यामध्ये हा आनंदच आहे.
अनेक दिवसाची मागणी होती शेतकऱ्यांची, या ती मागणी आता यशस्वी होताना दिसते.
भरपूर दिवसाची मागणी होती की दिवसा त्यांना लाईट पाहिजे. येस येस येस
शेतकऱ्यांना याबद्दल चांगलंच वाटत असेल.
हो,
याबद्दल तुम्ही आता शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त केल्यात काय काय नरेंद्र मोदी साहेबांनी कितीतरी मेगावॅट वीज आता शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हा हा हा,
मग शेतकऱ्यांना जे वीज मिळणार आहे त्यातून शेतकऱ्यांना याचा काय फायदा होईल?
तेच ना, जे शेतकरी ज्यांना रात्री जावं लागत होतं शेतामध्ये ते आता रात्री जायची काय भानगड राहणार नाही. रात्री साप आहे, हिंस्र प्राणी असतात, त्यांच्यापासून धोका निर्माण होत होता.
रोजगार निर्मितीबद्दल पण नरेंद्र मोदी साहेब किती रोजगार
तो आता कसं आहे, आता हे तुम्ही जे जे प्लांट हा प्लांट जसा उभा कराल तसं तिथं रोजगार निर्मिती येणारच ना. हा प्लांटचा आता ऑपरेशन अँड मेंटेनन्स असतो, त्याच्यासाठी काय मॅनपॉवर लागत असते, हे कंटिन्युअसली सगळं चालतच राहणार.
बरं, तीन एच पी पाच एच पी जर अं, घ्यायचं म्हणलं सौर ऊर्जा तर काय प्रोसिजर आहे?
ऑनलाईनचे ह्याच्यामध्ये सोय केलेली आहे. चांगला प्रश्न आहे, कारण जे शेतकरी अ, त्यांना पंप हवे आहेत तर ते कुसुम ह्या योजनेअंतर्गत मागेल त्याला अ, कृषी सौर कृषी पंप ह्या योजनेअंतर्गत त्यांनी ऑनलाईन ऍप्लिकेशन करावं. यामध्ये एस सी एस टी कॅटेगरीना जवळपास नाईन्टी फाईव्ह पर्सेंट सबसिडी मिळते. ओपनच्या कॅटेगरी लोकांना नव्वद टक्के सबसिडी मिळते. त्यामुळं हा एक चांगला सबसिडी देणारा आणि दिवसा तो पण दिवसाच चालू.